ठाणे महानगरपालिकेतर्फे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले अभिवादन. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती ठाणे शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ठाणे महापालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोर्टनाका येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले. कोर्टनाका येथे झालेल्या कार्यक्रमास माजी खासदार आनंद परांजपे, माजी महापौर संजय मोरे, माजी नगरसेवक पवन कदम, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानक येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक आदी उपस्थित होते. मुख्यालयात अभिवादन. ठाणे महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी उपायुक्त उमेश बिरारी, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांच्यासह ठाणे महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.